बोला विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. गजर हरिनामाचा झेंडा रोविला. डाव्या साईडला चालत राहा माऊली, डावीकडनं रस्ता मोकळा केलेला आहे, डाव्याकडनं चालत राहा. एका ठिकाणी थांबू नका माऊली, वाकून नमस्कार करू नका, चालत राहा माऊली, चालत राहा. आपले मौल्यवान वस्तू सांभाळून ठेवा, आपले मौल्यवान वस्तू सांभाळून ठेवा. वयोवृद्ध माणसांकडे
जय हरी जय हरी. कुठनं आलाय?
रुई भालडी अंबड जालना.
हा?
जालना जिल्हा.
जालना जिल्हा. कुठनं म्हणजे आळंदीतनं चालत निघाला, आता पंढरपुरात आला.
आळंदीत
काय विठुरायाच्या चरणी काय साकडं घातलं तुम्ही?
विठुरायाच्या चरणी हे साकडं घातलं की शेतकऱ्याला चांगलं सुख समृद्धी येवो, त्यांच्या जीवनात भरभराटी येवो, एवढीच प्रार्थना केली शेतकऱ्यासाठी.
एवढीच प्रार्थना केली. तुम्ही कशासाठी विठुरायाकडे आलाय?
सुख समृद्धी नांदवा यासाठी विठुरायाच्या चरणी आलो. हा हा हा.
विठुरायाच्या चरणी आलाय. सुख समृद्धी नांदो. काय वाटलं तुम्हाला इथं आल्यानंतर? बाबा घरदार सोडून आलाय तुम्ही, एवढा मोठा प्रवास केलाय, दोनशे अडीचशे किलोमीटरचा प्रवास करून इकडे आलाय, काय वाटतंय?
हा हा सुखी स्वर्ग सोहळा पुन्हा नाही, एकदा आल्यानंतर माणसाला येऊच वाटतं.
येऊच वाटतं.
पंढरी हा.
आपल्या बरोबर वारकरी गण आहेत काय की आळंदीवरून थेट निघाले आणि पंढरपूरमध्ये विसावले. माऊली नमस्कार, काय सांगाल तुम्ही या पंढरपुरामध्ये दाखल झाल्यानंतर? एवढा दोनशे अडीचशे किलोमीटरचा प्रवास करून आज पंढरपुरामध्ये तुम्ही दाखल झालाय, आज आषाढी एकादश आहे, काय सांगाल थोडक्यात?
खर तर हे ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीसाठी हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणारा हा सर्व समाज, असं वाटतंय की सगळा अवघा रंग एक झाला, सर्व धर्म समभावाचे आणि हे जे लोकांचा जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद आणि जे सनातन धर्माचे जे पताका घेऊन सगळे जण ताण भूक विसरून गोर गरीब लोक या वारीमध्ये सहभागी झाले. असं वाटतं की सातशे पंच्याहत्तरवी वारी ही माऊलींची माऊलींची आणि आम्ही ह्या वारीचे एक पायक पायिक होण्याचे आम्हाला भाग्य लाभले. हे आम्ही विठुरायाचे आणि माऊलींचे एक भाग्य समजतो की आमच्यावर त्यांची कृपादृष्टी आहे.
भाग्य समजतो यांनी सांगितलं. तुम्ही माऊली काय सांगाल?
यामध्ये तसं पाहिलं तर विविध ठिकाणी गेल्यानंतर जातपातीचं राजकारण केलं जातं आणि या विठुरायाच्या चरणी हा कुठल्या जातीचा, हा कुठल्या जातीचा कधीच विचारलं जात नाही. हे काय वैशिष्ट्य तुम्हाला थोडक्यात काय सांगाल?
थोडक्यात एका वाक्यात सांगेन, जगात भारी पंढरीची वारी. या ठिकाणी कुठल्याही जाती धर्माचं जात पात बघितला जात नाही. या आळंदी ते पंढरपूर या प्रवासात या माऊलींच्या वारीचं एक वैशिष्ट्य आहे. विविध ठिकाणी विविध जाती धर्माच्या लोकांना या माऊलीच्या वारीत वेगवेगळ्या ठिकाणी मान मिळतो आणि तो आज तागायत पिढ्यानपिढ्या तो आयात चालू चालत राहिलेला आहे, चालत आलेला आहे. आणि या सर्व गोष्टी इथं राजकारण आणलं जात नाही, जातपात या ठिकाणी आडवी येत नाही. आणि परत मी एकदा सांगेन, जगात भारी पंढरीची वारी.
पंढरीची जगात भारी पंढरीची वारी यांनी सांगितल्या माऊलींनी. तुम्ही काय सांगाल माऊली? तुम्ही आळंदीवरून निघाला, आज पंढरपूरच्या इथं आला, आज आषाढी एकादश आहे, काय महत्व आहे? करा ह्या हरिपाठ इकडे चाललाय, इकडे काकडा चाललाय, अवघी पंढरी हरिमा नामात दुमदुमून निघाली आहे, काय सांगाल तुम्ही?
मी एवढंच सांगेन या ठिकाणी की या पंढरपूरमध्ये आल्यानंतर विठुरायाला आपण हा जो सगळा समाज आहे हा मायबाप म्हणतो. हा मायबाप हा समाज या विठुरायाला मायबाप म्हणतो आणि शेतकऱ्यांच्या शेतकरी लोकांना या याच्यामध्ये सुखी ठेवून त्यांना भरभराटीचं उत्पन्न मिळावं ही विठुरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
विठुराया चरणी प्रार्थना करतो. बाबा कुठनं आलाय तुम्ही?
आम्ही तरडगावाने.
हा, तरडगाववरून आलाय. काय वाटतंय तुम्हाला आता तुम्ही आळंदीतनं निघाला आणि आज पंढरपूरमध्ये दाखल झालाय, जिकडे तिकडे बघावं एकच जयघोष आहे, विठ्ठलाच्या चरणी तुम्ही लीन झाला आज, काय वाटतं या विठ्ठलाच्या दारात एवढ्या किलोमीटरवरनं आल्यानंतर थोडक्यात काय सांगाल महत्व?
आम्हाला इथं पंढरपूरमध्ये आल्यावर समाधान वाटतंय. वारी म्हणजे आमच्या जीवनातली आम्हाला ही वाटते. वारी इथं आल्यानंतर समाधान वाटतं. पांडुरंगाचं दर्शन घेतलं म्हणजे आमचं समाधान झालं. असे आमच्या वारी म्हणजे
एवढं ताण भूक हरपून तुम्ही घाट, ऊन, वारा, पाऊस सहन करून इथं आला, इथं आल्यानंतर हे सगळं शमलं का?
हा संपलं सगळं, संपलं झालं, सगळं समाधान झालं, सीन गेलाय.
शीन गेला, त्यांनी सांगितलं शीन गेला.
हा.
हा, बोला बोला माऊली, लाजू नका राव. माऊली या इकडे. कुठलं गाव?
उमरगा.
हा, उमरगा.
उमरगा उमरगा. हा, आळंदीवरून आळंदीवरून चालत आलो मी.
बर, आळंदीवरून आलाय.
हा,
मग काय सांगाल तुम्ही की बाबा ह्या आळंदीवरून आल्यानंतर इथं दोन मिनिटं मी विचारतो, आळंदीवरनं निघाला पंढरपूरमध्ये आज आषाढी एकादश आहे, काय वाटतंय तुम्हाला आता ही नाम नामस्मरण ह्या अवघ्या पंढरीत सगळीकडे दुमदुमून निघाली ही पंढरी, आज आषाढी एकादश आहे, दरवर्षीपेक्षा सरकारनं सांगितलं आज पाच लाख पब्लिक इथं वाढलंय, हा ही कशाची लीला, काय सांगाल?
आनंद आळंदी आता शेण काहीच वाटत नाही आता.
ते भगवंताची लीला आहे म्हणलं की तिच्यामुळे आनंद वाटतोय. पण आता माझं वय एकोणसत्तर वय असलं, मग अजून काहीच वाटत नाही, लहान मुलासारखं वाटतंय मला अजून.
एकोणसत्तर वय तरी लहान मुलासारखं वाटतंय.
हा, मी पाटबंधाऱ्यामध्ये नोकरीला होतो इरिगेशन मध्ये. रिटायर झाल्यापासून वारी चालू आहे आपली आता.
रिटायर झाला की वारी चालू केली आपली.
हा.
ही हिंदुत्वाची पताका घेऊन, ही संत परंपरा पताका घेऊन पुढे सगळे वारकरी चालतात. अखंड हरिनाम सोहळा असाच चालू राहू दे. काय एक साकडं घालाल तुम्ही या विठ्ठलाच्या चरणी? आज काय वाटतं हे सगळं दृश्य बघितल्यानंतर?
सगळा समाज एकवटून काम करत आहे. वारकरी संप्रदाय राजकारणाला सुबुद्धी देवो, जातीपातीचं राजकारण न करता वारकऱ्यांसारखंच वागायची परंपरा त्यांनी बी लाभावी.
वारकऱ्यांसारखं. माऊली, तुम्ही काय सांगाल? तुम्ही तरुण आहे, तरुण मंडळीनं या वारीमध्ये सामील झालं पाहिजे. तसं पाहिलं तर गेले अनेक वर्ष तरुण मुलं किंवा तरुण युवक हे अखंड या हिंदुत्वाची पताका घेऊन चालतात, सनातनवादी चालतात आणि या विठ्ठलाच्या चरणी लीन होतात. तर काय वाटतं, एक युवक म्हणून काय सांगाल?
प्रत्येकाने एकदा जीवनात ही वारी अनुभवायला पाहिजे. आमचा अनुभव असा आहे, नऊ दहा वर्ष झाले मी येतो. ऊन वारा पाऊस काही जरी असलं तर गावाकडलं ध्यान येत नाही. इकडं आलं की विठ्ठलमय वातावरण होतं, सारं माऊलीमय होतं आणि आनंद आहे. सर्व सर्व जाती धर्म विसरून सर्व एका याच्यात राहतात, गो गुण्या गोविंदाने राहतात इथं. हाच आनंद आहे, हाच परंपरा आपल्या महाराष्ट्रात आहे.
हाच संदेश घेऊन पुढे चालते वारी. कितीतरी दशक, कितीतरी शतक ही अखंड वारी हरिनामाचा पताका घेऊन या विठ्ठलाच्या चरणी लीन झाली. आळंदीवरून निघालेली ही वारी आज आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाच्या चरणी लीन झाली. आणि कशा पद्धतीने हा अखंड सोहळा पाहिला तर जिकडे तिकडे पब्लिकच दिसून येत आहे आणि विठ्ठलाचा जयघोष या पंढरी नगरीमध्ये दुमदुमून गेला आहे. कॅमेरामॅन आशिष सह मुकुंदराज काकडे, पंढरपूर.